मित्रांनो, शेवगा म्हणजेच मोरिंगा किंवा ड्रमस्टिक, ज्याला हिंदीत सहजन किंवा मुनगा म्हणतात, एक असं झाड ज्याला मिराकल ट्री, सुपरफूड मानलं जातं. साऊथ इंडियामध्ये याचा वापर सांबारमध्ये केला जातो. महाराष्ट्रात शेवगा स्पेशालिस्ट नावानं वेगवेगळी हॉटेल्स चालवली जातात. घराघरात शेवगा मसाला आवडीनं केला जातो. संपूर्ण भारतभर ज्याचं सूप बनवलं जातं. आणि मित्रांनो, या वनस्पतीला बाहेरच्या देशातील वातावरण अनुकूल नाही. याचं उत्पादन भारतीय जमिनीवर मोठ्या प्रमाणावर होतं. भारताची सुपीक जमीन आणि वातावरण शेवग्यासाठी म्हणजेच मोरिंगासाठी अत्यंत अनुकूल आहे. विशेष म्हणजे एकदा हे झाड लावलं की झालं, नंतर कोणत्याही प्रकारचं मेंटेनन्स नाही ना कोणता खर्च, केवळ उत्पादन घेत राहा. याच्या प्रोडक्टला जगभर मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. म्हणूनच शेवग्याचं उत्पादन घेतलं किंवा शेवग्याच्या प्रोडक्टचा बिझनेस केला तर तुम्ही करोडपती निश्चित व्हाल. या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया शेवग्याच्या वेगवेगळ्या प्रोडक्टची माहिती. जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. अशाच प्रकारची माहिती या ठिकाणी मिळत राहील. शेवगा म्हणजेच मोरिंगाच्या पानांची पावडर अँटीऑक्सिडंट म्हणून वापरली जाते. यात मोठ्या प्रमाणावर व्हिटॅमिन्स, कॅल्शियम, मिनरल्स आणि खूप सारे एलिमेंट्स असतात. म्हणून मोरिंगा पावडरची मागणी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. यापासून कॅप्सूल बनवल्या जातात, ऑइंटमेंट बनवले जातात, क्रीम आणि मोरिंगा चहा जगातील अनेक श्रीमंत लोक पितात. ती मोरिंगा फेस पॅक सुद्धा बनवला जातो. शेवग्याच्या बियांपासून काढलेले तेल, ज्याला मोरिंगा ऑइल म्हणतात, स्वयंपाकासाठी आणि सौंदर्य प्रसाधनामध्ये वापरले जाते. मोरिंगाच्या बियांचा लगदा गढूळ पाणी शुद्ध करण्यासाठी नैसर्गिक गाळण म्हणून सुद्धा वापरला जातो. तसेच याच्या बियापासून बायोफ्यूल काही ठिकाणी इंधन म्हणून वापरले जाते. मोरिंगाचे पावडर वापरून थालपीठ सुद्धा बनवले जाते. दक्षिण भारतात याचा चटणी सदृश्य पदार्थ बनवला जातो. Fitness, wellness, health supplement, nutrition आणि अनेक क्युरेटिव्ह क्षेत्रामध्ये याची मोठी मागणी आहे. म्हणूनच मोरिंगा म्हणजे शेवगा एक हॉट प्रोडक्ट म्हणून नावारूपाला आलं आहे. जगातील जेवढ्या डेव्हलप कंट्रीज आहेत त्या सर्व कंट्रीजमध्ये मोरिंगाची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे. या सगळ्या देशांना मोरिंगा म्हणजे शेवग्यासाठी भारतावर अवलंबून राहावं लागणार. विकसित आणि थंड प्रदेशात याला अनुकूल वातावरण नाही, म्हणून अमेरिका, फ्रान्स, श्रीलंका, चीन, बांगलादेश, UK या देशांमध्ये याची मोठी मागणी आहे. भविष्यात याची मागणी अजून वाढत जाणार आणि म्हणून जागतिक लेवलवर याला मोठं पोटेन्शियल आहे. निर्णय तुमचा आहे, या ट्रेनमध्ये बसायचं की लोक बसलेली पुढे जाताना नुसतं बघायचं. म्हणून आताच शेवग्याच्या बिझनेसवर काम करणं सुरू करा. सरकार ही याला मोठ्या प्रमाणावर सपोर्ट करत आहे. विशेष सबसिडी दिली जाते. विशेष म्हणजे मोरिंगाचे प्रोडक्ट म्हणजे शेवग्याचे प्रोडक्ट लवकर खराब होत नाही, म्हणून जगाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यात याला पाठवणं सोपं जातं. जर तुमच्याकडे जमीन असेल तर शेवग्याची शेती करा. जर तुम्ही धंदा करू इच्छित असाल तर शेवग्याच्या प्रोडक्टवर काम करा. निश्चितच यातून तुम्हाला लाखो रुपये कमवण्याची संधी आहे. आजच निर्णय घ्या आणि लागा कामाला. आणि हो, आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जय हिंद मित्रांनो.